काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
केमिकल मिश्रित पाण्यामुळे चिकुर्डे येथील वारणा नदीत मृत माशांचा खच. मृत माशामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका. चिकुर्डे येथील वारणा नदीत काल विषारी पाणी नदीमध्ये मिक्स झाल्यामुळे हजारो मासे मरून पाण्यावरती तरंगताना या ठिकाणी पाहायला मिळाले. केमिकलयुक्त पाण्यामुळे वारणा नदीचे पाणी दूषित झाले असून त्यामुळे माशांना हवा तेवढा ऑक्सिजन मिळत नसल्यामुळे मासे मरत असल्याचे स्थानिक नागरिकातून सांगण्यात आले आहे. तर मेलेल्या माशापासून व दूषित पाण्यामुळे आजूबाजूच्या गावामध्ये दुर्गंधी पसरलेली असल्याने नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. तर या वारणा नदीचे पाणी तालुक्यातील अनेक गावांना पुरवठा केले जात आहे. हजारो मासे पाण्यावरती तरंगत आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करताना दिसत होते. वारणा उद्योग समूहाच्या एका कारखान्याचे केमिकल मिश्रित पाणी वारणा नदीत सोडले असल्याने पाणी दूषित होऊन हजारो मासे मृत्युमुखी पडले असल्याचे स्थानिक नागरिकातून सांगण्यात आले. या कारखान्याच्या माध्यमातून 2-3 महिन्यातून वारंवार असे प्रकार घडत आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी त्या कारखान्यांवर कडक कारवाई करण्याची नागरिकातून मागणी होत आहे.